आहे. आणि राजकारणातल्या कुठल्याही व्यक्तीला किंवा जे मंडळी समजा आम्ही लोक ओबीसीचं काम करतो, वडेट्टीवार असो, नाना पटोले असो किंवा बबन तायवाडे असो किंवा आणखी अनेक लोक या महाराष्ट्रामध्ये आहे की जे ओबीसी समाजाच्या उत्थानासाठी अहोरात्र काम करत असतात आणि तेव्हा ओबीसी समाजाच्या संविधानिक अधिकाराचं रक्षण करण्याकरता जर आम्ही एखादं वक्तव्य करत असू तर ते त्यांच्या विरोधात आहे, ही त्यांची चुकीची भावना आहे. ते त्यांच्या समाजासाठी लढत आहे, संघर्ष करत आहे, आम्ही आमच्या समाजासाठी संघर्ष करतो आहे. ते त्यांच्या संविधानिक अधिकारासाठी लढत आहे, आम्ही आमच्या संविधानिक अधिकारासाठी लढतो आहे. जेव्हा आम्ही आमच्या संविधानिक अधिकारासाठी लढतो तेव्हा आम्ही त्यांना विरोध करतो, हा जर त्यांचा समज असेल तर तो पूर्णतः चुकीचा आहे. आम्ही आज इथे सांगू इच्छितो की आम्ही ओबीसी समाजाच्या संविधानिक अधिकाराच्या रक्षणासाठी आणि ज्या ज्या सोयी आणि सवलती केंद्र आणि राज्य सरकारने संविधानाच्या कलम तीनशे चाळीस प्रमाणे आम्हाला द्यायला पाहिजे त्या मिळवून घेण्यासाठी कालही आम्ही संघर्ष करत होतो, आजही संघर्ष करू आणि पुढच्या आयुष्यामध्ये संघर्ष करत राहणार आहोत. त्याला कोणी आम्ही जर विरोध करतो हे समजत असेल तर त्याची आम्ही काळजी करणार नाही. बळ मिळतं, साहजिकच त्या क्षणी त्या व्यक्तीच्या मनामध्ये राजकीय आकांक्षा निर्माण होत असते. परंतु हे करत असताना कधी कधी असं ऐकायला मिळतात की ते जे मी यांना पाडील, त्यांना पाडील, त्यांना पाडीलपेक्षा आपण आपले लोक कसे निवडून आणू याच्यावरती त्यांनी आपलं लक्ष केंद्रित करावं आणि आपली शक्ती या महाराष्ट्रातील जनतेला दाखवावी. आणि म्हणून जर त्यांच्या मागे खरंच लोक असतील तर त्यांनी तशा प्रकारचा निर्णय घ्यावा आणि तो निर्णय जर त्यांनी घेतला आणि त्यांच्या विचारसरणीचे लोक, ज्या विचारसरणीवर जरांगे पाटील काम करतात त्यांच्या विचारसरणीचे लोक ते विधानसभेमध्ये निवडून आणण्यामध्ये जर यशस्वी झाले तर मला वाटते त्यांच्या या आंदोलनाला लवकर यश मिळेल आणि कुठेतरी सर्व मराठा समाजाचे प्रश्न निकालीत निघेल.
मनोज जरांगे पाटलांनी याला पाडेल, त्याला पाडेल, त्याला पाडेल असं म्हणल्यापेक्षा स्वतःचे उमेदवार विधानसभा निवडणुकीमध्ये उतरवले पाहिजे, त्यांच्या विचारसरणीचे लोक संसदेमध्ये पाठवले पाहिजे आणि जर खरंच त्यांच्या पाठीमागं तेवढी ताकद असेल तर त्यांनी त्या ठिकाणी उमेदवार दिले पाहिजेत, निवडून आणले पाहिजेत आणि मग समाजाचे प्रश्न सोडवले पाहिजेत. आणि नक्कीच त्याप्रमाणे जर निवडून आलेले जे उमेदवार आहेत ते नक्कीच प्रश्न सोडवतील असं सुद्धा बबनराव तायवाडे यांनी या ठिकाणी बोलून दाखवलं. पण मात्र मनोज जरांगे पाटील यांनी ज्या पद्धतीनं लोकसभा निवडणुकीमध्ये सत्ताधारी पक्षातले जे महायुतीचे उमेदवार होते किंवा ज्यांनी मराठा समाजाला आरक्षणाला विरोध केला आहे अशांना अशा पद्धतीनं पाडा की त्यांच्या पाच पिढ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे असं आव्हान मनोज जरांगे पाटील यांनी केलं आणि इकडं त्याचा फटका महायुतीच्या उमेदवारांना बसला. मग त्याच पद्धतीनं जर विधानसभेमध्ये सुद्धा झालं तर या ठिकाणी महाविकास आघाडीला फायदा होऊ शकतो. पण मात्र असं न करता त्यांनी त्यांचे उमेदवार उभा केले पाहिजे, संसदेमध्ये पाठवले पाहिजे, जेणेकरून समाजाला न्याय मिळेल, समाजात जे काही प्रश्न आहेत ते सुटतील, असं मत बबनराव तायवाडे यांनी व्यक्त केलेलं आहे. आता ज्या पद्धतीनं बबनराव तायवाडे यांनी त्यांचं मत व्यक्त केलंय, मनोज जरांगे पाटील त्या पद्धतीनं विधानसभेमध्ये स्वतःचे उमेदवार उभे करतील का आणि मोठ्या प्रमाणात निवडून आणतील का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.